आजचं काम पच्चीस झालेलं आहे. फुल रिपोर्ट,
फुल रिपोर्ट केला नाही, फुल
फुल म्हणजे फुल.
जाळ्याचा पैसा वसूल ना.
झाडाचा पैसा वसूल. आज तू आलास ना मुंबईवरून, तर मासे पण आले बघ समुद्रामधून.
तेव्हा काय मासे, फुल मासे. हा आई शपथ, फुल पच्चीस हा काम.
हे बघ.
आई खतरनाक विषयच. कोकारीच आहे मासा, फुल येलो आहे. येलो फिन म्हणतो ना आपण, फुल येलो झाले, गोल्डन वाटते फुल अशी. आता गोल राऊंड मारून येणार. थोडक्यात रापण करतात ना, रापण तसं करतोय तो.
ते पण होत.
हो भाई साहब, हे एवढे आणि अजून ह्याच्यात आहेत, हे पण होते. हा तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी संदेश विचारे, अर्थातच Rajapuri Sandesh, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आहे ना आपण भन्नाट असा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलोय, ज्यामध्ये आपल्याला वाहतं जे जाळं असतं, त्याला बोलतात होगं किंवा काहीतरी बोलतात, वाहतच बोलतात. तर त्या जाळ्याची Masemari तुम्हाला आपण दाखवणार आहोत. खाडीचा स्पेशल भाग असतो, त्या भागात जाऊन कसे पकडायचे मासे ते आपण दाखवणार या व्हिडिओच्या माध्यमातून. पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला ना तर नक्की व्हिडिओला लाईक करा. हा दादा आपल्यासोबत आहे, सागर कुंभार है ना, हा कालिकावाडीचा दादा.
हा सागर कुंभार.
आणि ह्याचं हे जाळं होगं बोलतात त्याला, किंवा वाहतं बोलतात ना, हा वाहतं जाळं.
हो हो.
स्वतः वा तो स्वतः बांधतो आणि स्वतः बांधलं ना हे जाळं. आणि ह्या जाळ्यात कसे मासे पकडायचे आपल्याला दाखवते बघा. आता मी इकडे पकडून ठेव फक्त. ओके, मी इकडे एका हातात पकडून ठेवणार हे, आणि तो तिकडे गेलाय. आणि ओढायचं थोडक्यात असं खालून, पायात पकडायचं असं, तसा गोल राऊंड मारून येणार. थोडक्यात रापण करतात ना, रापण तसं करतोय तो. तो सोडतोय. ओमकार तिकडे पाकतोय तो त्या कोपऱ्यात. क्षितिज तोडे नाही. हे काका पण पकडतात मासे. इकडे ओमकार, सगळेजण मासेच पकडायला आले आज. सनसेट होतोय आता, साडेचार वाजता झाले संध्याकाळचे. हे बघा काय लागलं की काय,
ना.
मासे अडकले असण्याची शक्यता आहे आतमध्ये. बघा फुल माशांनी जाळं भरलंय ते. ओमकार आणि हा दादा आता दोघे जण पकडतायत. कोकारी वगैरे मासे आहेत. बाप रे, बघ मासेच मासे, फुल मासे. हो हो,
जवळ केवढे गेले रे यार.
या कोकरी आहेत सगळ्या. आई शपथ, बाप रे
सर्व दाखव.
बाप बाप बाप, या सगळ्या कोकरीच भरल्या तिकडे. Can you imagine? बाप बाप बाप, पन्नास एक तरी खतरनाक कोकरी भरलेला त्याच्यात. हा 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 पुढं होतं जाम, त्याच्यामुळे सगळ्या कोकऱ्यात भरल्या. हो इकडे पण फुल कोकरी भरल्यात. आम्ही आलो होतो व्हिडिओ बनवायला खेकड्यांचा पण.
हे बघ, हे बघ,
हे बघा कोकऱ्या काय ते, बाप रे <laughs> खतरनाक.
शंभर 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 शंभर. हे बघ,
नादच केला भाई, नादच केला.
हे बघ, शंभरला तीन, शंभरला तीन.
सोडून जातील ना सुटून. काम पच्चीसच झालं हो.
वर घेत आहे.
इथे पुन्हा वडतो, थांब, हे काढतो आणि पुन्हा वडतो.
हा हा
अजून असतील ना.
भाई साहब खतरनाक. पहिल्यांदा बघितले एवढे मासे पडलेले जाळ्यात.
अरे
मी म्हटलं नॉर्मल छोटी बोयरं वगैरे काहीतरी पकडतो आणि अचानक बघतो हे सगळं भरलं फुल. आम्ही तिकडे कालवा काढत होतो त्या साईडला. बापरे हे बघा काय ते फुल मासे अडकले ना याच्यात.
बघू शकता आजचं काम पच्चीस झालेलं आहे. फुल रिपोर्ट,
फुल रिपोर्ट केला नाही, फुल
फुल म्हणजे फुल.
जाळ्याचा पैसा वसूल ना.
झाडाचा पैसा वसूल. आज तू आलास मुंबईवरून तर मासे पण आले बघ समुद्रामधून.
हे बघा काय मासे, फुल मासे. हा आई शपथ, फुल पच्चीसा काम.
हे बघ,
माशाचा कलर बघा, कोकारीच आहे मासा, फुल येलो आहे. येलो फिन म्हणतो ना आपण, फुल येलो झालंय, गोल्डन वाटते फुल अशी. आता सोडवतो अजून आम्ही, संपलेत नाही आमचे. पण हा मासा बघा आणि ते डोळे बघा असले आलेला आलायत, फुल गोल्डन. कोकारीचा आहे मासा आपण, गोल्डन कोकारी. तिकडे सोडवतायतच, पण वरती ना घार आहे आणि ती इकडे आम्ही वरती मासे काढून टाकतोय ना, ते उचलायला एक एक येते, तर खूप वेळ जाणार. नाही म्हटलं तरी अर्धा तास तरी जाईल हे सर्व सोडवायला, कारण तेवढं आहेच सामान आतमध्ये त्याच्यात सगळं. टाक.
होता का माहिती तुला?
पण हे शंभरपेक्षा जास्त आहेत मला वाटतं ना, मजबूत आहे
नाही, शंभर पैसे जास्त वाटत नाही मला.
मला वाटतंय रे, कारण तिकडे मध्ये मध्ये खूपच आहे. नंतर तुम्हाला काउंट सांगू आपण. थांबा
दहा दिवस उपाशी होतो.
आता इकडून उडवतो नाही की काढूया भारी वाटत व्हिडिओ.
बघून झाला आमचा मम्मीची आई खबर काय समजत नाही.
त्या साईडला काय होतंय जरा उचलल्यावर का.
फाडूनच टाकतो म्हटलं, आज जाऊन येतो फक्त म्हटलं.
हा होय ना. ओ हा इकडे त्याच्या झावळीत जमा करतोय. सागर कुंभार दादा नाव ना तुझं?
हो
हे ही जाळी आहे ना स्वतः बांधलं नाही जाळ तू?
हो.
हो, हे जाळच पण स्वतः त्यानं बांधलं नाही, एवढं वावतं बोलतात त्याला. आई सई, मी पहिल्यांदा खरंच एवढे पहिल्यांदा बघितले अडकलेले.
हा तोंडाच्या इकडून काढलंस ना तर या उलटा फिरटा फिरवून की डायरेक्ट अक्काच्या अक्का बाहेर पडता. माहिती असं काढलं की असं फाडूनच काढतो.
ते टाकायचे इकडे वरती टाकू ना दादा.
हा
भाई मजा येते काढायला तर फुल मजा येते मासे.
ते चालू ठेवून कॅमेरा वरती मारलं वाटतं भाऊ.
नाही बरोबर आहे, दिसतोय आपण तिघे पण, म्हणून तसा सेट करून आलोय. भाई विषयच केला यार.
गेल्या वर्षी ना, आदल्या वर्षी पुरी सायरीच्या सायरी चार पाच दिवस पुरे, ह्याच्यापेक्षा जास्त.
नवीन नवीन हा नवीन होतो नवीन म्हणजे फर्स्ट टाइम म्हणजे पा- हातात पाग दिला कोणी नितीन घेऊन आलो होतो मीडियावर ना. आणि पनीर नवीन ना पागी रे, अंदाज आहे ना कसा पागायचा. आणि मी अं, तालकडी पागली, तालकडी असते बघ,
तिकडे तेच बोला, शंभर पेक्षा जास्त वाटत मला तर.
तालकडी पागली सागर नवीन आहेत ना.
हा हा
आणि पाग निघाली गोडून तर आई सावर दोन धाव अडीच धावळ्या टाईट केलेली सरळ.
यंदा लहान आहे, याच्यापेक्षा मोठी कुठली होती आडवत.
काय बोलतोय, फुल कामच केला असेल तुम्ही.
मगाशी ना हिची कोक्याची पाठ झाली ही यांचा कसला माहितीये का, हे आहेत बघ बारीक मासे पाठ झाली बघ- बघितलं ना.
मी पण तिथे खडबडवलं म्हणून तिथनं टाकला, म्हटलं खाली जाईपर्यंत बरोबर त्या कोपऱ्यात गोता होती.
आधी फुल नॉर्मल होतं पाणी, अजिबात वाटत नव्हतं काय असेल पाण्यात.
आणि स्नॅप येत नाही सुद्धा आणि धावत ये जवळ बॉयरा किती जाय मेल्या, तर म्हणूनच ती बॉयराच बघून मी टाकली होती.
सगळे इकडे मासेवर फेकलेले दिसतात ना तुम्हाला, आम्ही सोडून खालून फेकलेले आहेत. अजून थोडे सोडवतो, त्या जाबळीत पण आहेत. असे जवळजवळ मला वाटतं दोन अडीचशे मासे तरी अडकले होते त्या जाळ्यात.
ते पण होत
हो भाई साहब, हे एवढे आणि अजून ह्याच्यात आहेत, हे पण होते. हा
एक एक लाव
नाही भाई साहब खतरनाक. हे पण होतो काय खाली?
मोजून टाकताय.
हा हा मोजूया का, मोजूया का, मोजूया मोजूया किती झाले बघूया.
एकशे एक.
सहा सात आठ.
हा मध्ये नंतर एकदम काढ फोटो, नाही तर माझ्या पुढ्यात काढशील.
हा मस्त. हे होतो का इकडे?
हा ते पण होत म्हणजे तो पुढे लावतो, म्हणजे ते तुझं घेऊन जा.
हा हे एवढे, हे एवढे फुल रिपोर्ट. हा मजबूत आहे.
अमरच नेल्या पुरा गेला, नेट मारला वाटता का भावा?
नाही रे, वावटी आणला होता भाऊ, नेट फाडला माहितीये ना.
वावटीक पडलीच असती ती.
तर आम्ही असे लाईनीत लावलेले इकडे आणि मोजलेले तर ना एकशे पंचवीस आहे ते सर्व सर्व मासे. तर thanks, हा मस्त एक्सपिरियन्स दिलास, एक नवीन काहीतरी बघायला भेटलं आपल्याला. धन्यवाद.
आणि तू सगळ्यात मोठा मासा केवढा पकडलायस?
दहा किलोचा.
दहा किलोचा पकडलायस? मस्त.
दहा एक किलोचा होता असेल शंभर टक्के.
काय काय कोणता मासा होता?
का नाही, काय नाही होती.
का नाही होती?
हो.
अशा जाळ्यातच पकडलेला की?
हा, एकदम गुरफटला तो, म्हणजे साधारण मरत मरत आला होता तो.
अच्छा हा अच्छा अच्छा.
हा.
तर हे बघा, त्या दादाने ना आपल्याला मासे पण दिलं घरी न्यायला. तर हे मासे घरी घेतले आपण. आता सनसेट मस्त होतोय खाली. मासे घरी नेऊन मस्त आज पहिला दिवस आलोय आणि पहिल्या दिवशी मासे खायला भेटणारच. सो thanks to सागर दादा. असा होता व्हिडिओ मित्रांनो वाहत्या जाळ्याचा मासेमारीचा. आशा आहे की तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.